79व्या स्वातंत्र्यदिनाच्या पूर्वसंध्येला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी देशाला संबोधित केलं. भारत विकसित देश बनण्याच्या दिशेनं योग्य मार्गक्रमण करत आहे, असे गौरवोद्गार त्यांनी काढले. आपल्या देशाचा अभिमान बाळगण्याचं आवाहन जनतेला करत राष्ट्रपतींनी देशबांधवांना स्वातंत्र्यदिनाच्या शुभेच्छा दिल्या.
दहशतवादाचा प्रहार सोसाव्या लागलेल्या भारतानं पहलगाम हल्ल्याच्या प्रत्युत्तरादाखल केलेल्या कारवाईत देशाच्या एकतेचं अद्वितीय दर्शन घडवलं, असं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आपल्या संबोधनात सांगितलं. भारताला विभाजित करू इच्छिणाऱ्या सर्वांसाठी देशाची एकता हेच सडेतोड उत्तर आहे, असं राष्ट्रपती म्हणाल्या. 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला देशाला संबोधित करताना राष्ट्रपतींनी देशानं घेतलेले धाडसी निर्णय आणि प्रगती अधोरेखित केली. ऑपरेशन सिंदूरच्या वेळी भारताच्या आत्मनिर्भरतेची परीक्षाही बघितली गेली आणि आपण योग्य मार्गावर आहोत हे त्यातून सिद्ध झालं, असंही त्या म्हणाल्या. या यशानं स्वतंत्र भारताच्या संरक्षणविषयक इतिहासात एक नवा अध्याय गुंफला गेला आहे, असे गौरवोद्गार राष्ट्रपतींनी यावेळी काढले. जागतिक समुदायानं भारताच्या भूमिकेची दखल घेतली. भारत कधीही आक्रमक होणार नाही, मात्र आपल्या नागरिकांच्या रक्षणासाठी प्रत्युत्तराची कारवाई करण्यात कुचराईही करणार नाही, हे ऑपरेशन सिंदूरनं जगाला दाखवून दिलं, असं त्या म्हणाल्या.
ऑपरेशन सिंदूर ने ये दिखा दिया कि जब राष्ट्र की सुरक्षा का प्रश्न सामने आता है तब हमारे सशस्त्र बल किसी भी स्थिति का सामना करने के लिए पूरी तरह सक्षम सिद्ध होते हैं। रणनीतिक स्पष्टता और तकनीकी दक्षता के साथ हमारी सेना ने सीमा पार के आतंकवादी ठिकानों को नष्ट कर दिया। मेरा विश्वास है कि ऑपरेशन सिंदूर आतंकवाद के विरुद्ध मानवता की लड़ाई में एक मिसाल के तौर पर इतिहास में दर्ज होगा।
राष्ट्रपतींनी आपल्या भाषणात स्वातंत्र्योत्तर भारताच्या प्रगतीचा आढावा घेतला. आर्थिक क्षेत्रात आज भारत सर्वाधिक वेगानं प्रगती करतो आहे. त्याचवेळी महागाईवरचं नियंत्रण कायम ठेवलं आहे. आर्थिक प्रगती साधतानाच सुशासनातून मोठ्या प्रमाणात लोकांना दारिद्र्यातून बाहेर काढण्यात आलं आहे. अनेक क्षेत्रातली विषमता कमी होत आहे. त्याचवेळी देशातली राज्यही बळकट होत आहेत, असं त्या म्हणाल्या. गेल्या दशकभरात पायाभूत सुविधा आणि विकासाच्या क्षेत्रात भारतानं प्रचंड वेग घेतला आहे. शहरांची स्थिती सुधारण्याकडे विशेष लक्ष दिलं जात आहे. जनतेचं आयुष्य सुखकर करण्यासाठी भारत अहोरात्र प्रयत्न करत आहे. सामाजिक सुरक्षितताही साधली जात आहे, असं सांगत त्यांनी आयुष्मान भारत योजनेचा विशेष उल्लेख केला.
भारत डिजिटल क्षेत्रात प्रचंड प्रगती करत आहे. देशाच्या कानाकोपऱ्यात आज डिजिटल व्यवहार होत आहेत याचा उल्लेखही त्यांनी केला. भारताच्या प्रगतीचे दाखले देताना त्यांनी शुभांशु शुक्ला यांची अंतराळ मोहीम आणि काश्मीरमध्ये पोहोचलेली रेल्वे अशा गौरवास्पद घटनांचा उल्लेख केला. कृत्रिम बुद्धिमत्तेनं आज लोकांच्या आयुष्यात महत्त्वाचं स्थान मिळवलं आहे. 2047 पर्यंत भारत जागतिक दर्जाचं कृत्रिम बुद्धिमत्ता केंद्र व्हावं अशी आपली आकांक्षा आहे. त्या दिशेनं आपण प्रयत्न करत आहोत असं त्यांनी सांगितलं.
सरकार ने देश के एआई क्षमताओं को मजबूत करने के लिए इंडिया एआई मिशन शुरू किया है. इस मिशन के तहत ऐसे मॉडल विकसित किए जाएंगे जो भारत की विशिष्ट आवश्यकताओं को पूरा करेंगे. हमारी आकांक्षा है कि वर्ष 2047 तक भारत एक ग्लोबल एआई हब बन जाए. इस दिशा में सामान्य लोगों के लिए तकनीकी प्रगति का सर्वोत्तम उपयोग और प्रशासन व्यवस्था में सुधार करके उनके जीवन को बेहतर बनाने पर विशेष ध्यान दिया जाएगा.
युवा वर्ग, स्त्रिया आणि वंचित समुदाय भारताला प्रगतीच्या दिशेनं घेऊन जातील असा विश्वास राष्ट्रपतींनी व्यक्त केला. या तिन्ही घटकांची प्रगती आणि त्यांचा विकसित भारतातला सहभाग वाढवण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यातून देश उत्तुंग स्वप्न बघतो आहे असंही त्या म्हणाल्या. भारताच्या कन्या आज आपला अभिमान ठरल्या आहेत. प्रत्येक क्षेत्रातले अनेक अडथळे पार करून त्या पुढे जात आहेत याचा आनंद त्यांनी व्यक्त केला.
हमारी बेटियां हमारे गौरव है. वे प्रतिरक्षा और सुरक्षा सहित हर क्षेत्र में अवरोधों को पार करके आगे बढ़ रहे हैं. पीढ़ी दर पीढ़ी हमारी महिलाओं में विद्यमान विश्व स्तर की सतत उत्कृष्टता को रेखांकित करती है. रोजगार में भी जेंडर गैप कम हो रहा. नारी शक्ति वंदन अधिनियम से महिला सशक्तिकरण अब केवल एक नारा ना रहकर यथार्थ बन गया है.
भ्रष्टाचाराप्रती शून्य सहिष्णुता बाळगत आपण अविरत सुशासनाच्या दिशेनं पुढे जात आहोत. गांधीजींच्या आदर्शांना मूर्त रूप देण्याचा आणि भ्रष्टाचाराचं समूळ उच्चाटन करण्याचा संकल्प सोडण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. हवामान बदलाच्या आव्हानाचा सामना करण्यासाठी स्वतःमध्येही बदल करण्याचा सल्लाही त्यांनी यावेळी दिला. भारतीय असल्याचा अभिमान बाळगत देशबांधवांना राष्ट्रपतींनी स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू.